नमस्कार, झेप मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, कथेच्या नेक्स्ट पार्टला आपण सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नाही हे दिसून आलेलंच आहे. मग चॅनल सबस्क्राईब करा, या कथेचा आनंद घ्या. खूप सुंदर कथा आहे. तर काल आपण पाहिलेलं होतं कशा पद्धतीने आता कुणालने डाव खेळलेला असतो आणि त्याला भेटण्यासाठी किंवा ऑफिसमध्ये पिया निघालेली असते. आता पुढे ऐकूयात. पियाने ऑफिसला येताच खालूनच कुणालला फोन लावून ती आल्याचं सांगितलं होतं. त्यानेही तिला लगेचच ऑफिसच्या केबिनमध्ये बोलावून घेतलं. मुद्दाम मानेजवळ तिच्यासाठी काम आहे असा निरोपसुद्धा त्याने पाठवला होता, कोणाला शंका येऊ नये म्हणून. ऑफिसमध्ये आल्यावर त्याच्या केबिनमध्ये जाण्यासाठी काही टेन्शन नको यायला आणि त्याचीच काळजी त्याने घेतलेली होती पुरेपूर. नेहमी दुपारी येणारी पिया आज सकाळी कशी आली आणि त्यातसुद्धा ती आल्याचं लगेचच कुणालला कसं समजलं, तिचा चेहरा असा दिसतोय हे सर्वजण आज चर्चेचा विषय ठरणार होता. त्याला तिला तसं बघितलेल्या रिसेप्शनिस्टने चांगलाच मीठ मसाला लावून ही बातमी पूर्ण ऑफिसमध्ये सुद्धा पसरवायला सुरुवात केली होती. जास्त कोणाला काही बोलता येत नव्हतं, पण तरी थोडीशी चर्चा मात्र रंगलेलीच होती. माने आऊट. पिया आत आली तसं कुणालने तिच्यासोबत असलेल्या त्याच्या पियेला लगेचच बाहेर जायला सांगितलं. काहीसे विचित्र नजरेनेच बघतच त्याने माने बाहेर जात होता, पण तरीही त्याची नजर पियाकडेच होती. हलके हलके हुंदके अजूनसुद्धा ती देत होती, त्यामुळे एका बाजूला कोपऱ्यात उभी राहिलेली होती. Don't disturb. दरवाजा जवळ काही वेळ रिंगणाऱ्या मानेला जरबयुक्त आवाज कुणालने सांगितलं आणि सोबत तिला पाणी देऊन शांत करण्याचा त्याचा तो प्रयत्न सुरू होता. कुणालच्या अशा वागण्याने माने गोंधळून तिकडेच उभा होता. माने तरण माने कुणालने मात्र पुन्हा एकदा चिडून हाक मारली. तसं तो काहीसा गोंधळून सॉरी बोलतच तिथून निघून गेला. पिया माने बाहेर जाताच कुणालने त्याचं लक्ष पियाकडे वळवलं आणि ती तिकडेच खाली मान घालून काहीशी थरथरत उभी होती. कुणालने तिच्याकडे बघून एक सुस्कारा सोडला. पिया त्याने तिला जवळ जातच तिला मिठीत घेतलं. तसं ती हुंदके देतच त्याच्या मिठीमध्ये गेली. नयनसुद्धा इतकी रडली नसेल जितकी ही रडते, कुणालने मनातच विचार करत एक सुस्कारा सोडत नकारार्थी मान हलवली. नयन इतकी आवडत होती का तुला? तिला जेल झाली म्हणून तू इतकी रडतेस? तिचा मूड चेंज करण्यासाठी तो बोलत होता. एकीकडे तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला शांत करण्याचा त्याचा तो प्रयत्न. त्याला तिची मनस्थिती समजत होती. खूपच साध्या फॅमिलीतून ती बिलॉंग करत होती, त्यामुळे पोलीस अन खून हे शब्द तिच्यासाठी खूपच थांबवणारे होते आणि भांबवणारे सुद्धा. एका आरोपाखाली अटक झाल्यानंतर भल्या भल्यांना घाम फुटतो, तरीही साधी गोष्ट नाही. सर, तिला खरं शिक्षा होईल का? तिला आपण ओळखतो म्हणजे आता आपलीसुद्धा चौकशी होईल ना? पियाने त्याच्या मिठीतच थोडंसं बोलतच सांगितलं. रडणं तर सुरूच होतं. तुला खरंच विचार करण्यासाठी दुसरं काही सुचत नाही का गं? त्याने कपाळावर आट्या पाडत असा विचार केला तसं तिने गप्प झाली. आपली कोणीही चौकशी करणार नाही. तिला घरातून अटक केलंय तर तिने जे काही केले ते बाहेर केलेलं आहे. त्यामुळे घरात कोणीही काही विचारणार नाही. तसं मी होऊही देणार नाही. राहिला प्रश्न तिला शिक्षा देण्याचा किंवा होण्याचा, तर तिला शिक्षा होईल की नाही ते मी सांगू. मी ते कसं सांगू? तिने काही केलं असेल तर शिक्षा होईल, नाही तर नाही. अगदीच भोळा बनवून कुणालने सांगितलं होतं. तुम्ही तिला काही वाचवू शकता? शेवटी ती तुमची. ती मध्येच थांबली. काय बोलणार होती ती? कोण होती? बहीण की मैत्रीण? नक्की काय बोलायचं होतं तिला? पण तिला मध्येच थांबलेलं बघून मात्र कुणाल तिला चिडवायची हुक्कीच आली होती. ती माझी? त्याने भुवया उडवतच मिश्किलपणे विचारलं. ती ना तुमची? हा, ती तुमच्या मामाची मुलगी आहे. तिला तुम्ही मदत केली पाहिजे. स्वतःला सावरत तिने शब्दांची जुळवाजुळव करून सांगितलं तसं गालात हसतच त्याने तिच्या कपाळावर हलकेच होठ टेकवले. तिचं काय करायचं ते मी बघून घेतो. तू त्याचा विचार करू नकोस. कामावर आणि तुझ्या स्टडीवर फोकस कर. म्हणजे माझ्यावर फोकस करण्यासाठी तुझ्याकडे थोडासा तरी वेळ शिल्लक राहील. अगदीच नाटकी चेहरा करत तो बोलला तसं तिने होकारार्थीच मान हलवले. मॅडम थोडं हसता का? तिला थोडं लांब करत तिच्याकडे बघून त्याने विचारलं तसं तिने गालातच एक स्माईल दिली होती. आज रात्री घरात छोटीशी पार्टी आहे. त्यासाठी बेडवर एक बॉक्स ठेवलाय. तो ड्रेस घाल. पार्टी झाली की आपण बाहेर जाणार आहोत. त्याने पुन्हा तिला आपल्या मिठीत घेत सांगितलं. कुठे जायचं आहे? तिने खुश होतच विचारलं. तुला कुठे जायला आवडेल? त्याने पुन्हा तिला प्रतिप्रश्न केला. तसं तिला उत्तर त्याला माहीत होतं, पण तरीही त्याचं तिला विचारणं चालूच होतं. त्या टेकडीवर जाऊया ना आपण? तिने अपेक्षेने बघतच विचारलं तसं तो गालातच मंद हसला होता. तिकडून आपण फार्म हाऊसवर जाणार आहोत, त्याने सांगितलं तसं तिने मान डोलावली. त्याच्या मिठीत बऱ्यापैकी ती शांत आता झालेली होती. मॅडम आता काम करायला जाताय की अजून इथे थांबण्याचा तुमचा विचार आहे? तसं मला काही प्रॉब्लेम नाही, पण आता चार्जेस चालू होतील. तिच्याकडे मुश्किल हसतच तो बोलला आणि तसं ती खाली मान घालूनच बाजूला झाली. अरे चार्जेस द्यायला लागतील बोललो तसं बाजूला झालीस तू? तरीही मी घेणारच आहे. त्याने लटका राग दाखवतच तिला पुन्हा जवळ ओढून ओटावर ओठ टेकवले आणि तो बाजूला झाला. मी जाते, तिने मान खाली घालूनच सांगितलं. आज ऑफिस लवकरच सुटेल, आपण एकत्र घरी जाणार आहोत, त्याने सांगितलं तसं तिने त्याच्याकडे बघितलं. सर्वांसमोर एकत्र निघायचं म्हणजे तिच्या नजरेतच तिचा तो प्रश्न होता. तुला आत्ताच सांगितलं आहे कसं मॅनेज करायचं ते तुझं तू बघ. काहीही सांगायचं नाही. स्वतःच्या खुर्चीवर जाऊन तो बोलला, बसतच बोलला तसं ती मान डोलावतच बाहेर गेली.
इथे कुणालने त्याच वेळी त्याच्या मोबाईलमधून डोर लॉक काढला होता. ती मागेही न बघता निघून गेली होती आणि इथे कुणाल त्याच्याच विचारामध्ये हरवला होता. आज नयनला जेलमधून काढायचं होतं, काढावंच लागणार होतं. तिच्यामुळे बाकीच्यांची पार्टीही खराब होऊ शकत नव्हता तो. रागाच्या भरात त्याने तिला लगेच जेलमध्ये टाकलं होतं. अजून 2 दिवसांनी ती गेली असती तर तिला जास्त काही फरक पडला नसता किंवा तिला चांगली शिक्षासुद्धा मिळाली असती. पण आता त्याने ॲक्शन घेतली होती आणि त्यात आता बेल मिळाली असती तर तिला आत टाकायला पुन्हा दुसरं काही करावं लागणार होतं. नक्कीच त्यात आता आजोबामध्ये येणार होते, त्यामुळे तिला दुसरी शिक्षा द्यावी लागणार होती आणि ती काय याचा विचार तो करत होता. तो विचारात होता की त्याच्या फोनवर आजींचा फोन आला. सकाळपासून त्याने घरातल्या लोकांचाच फोन उचलला नव्हता, त्यामुळे आता त्याला तो फोन घ्यावाच लागणार होता. बोल आजी, फोन कानाला लावत तो बोलला. नयनला का अडकवलंस? आजींचा काहीसा जबरयुक्त आवाज आला तसा त्याची इथे एक भुवई उंचवली. काही वेळ तो गप्पच राहिला होता. शेवटी आजी होती ती. ती कधी सुटणार आहे? आजींचा पुन्हा त्याला दुसरा प्रश्न. आज येईल ती, कुणालने शांतपणे सांगितलं. आजी सब जानती है. असंच काहीसं मोहितेंच्या घरात होतं, त्यामुळे तिच्यापासून काही लपायला शक्यच होतं. का केलंस? आजींनी पुन्हा त्याला एक प्रश्न विचारला. तिने व्हिडिओ व्हायरल केलेला, त्याने सुस्कारा टाकतच सांगितलं. तुझ्याकडे काही प्रूफ? आजींचा आवाज आता काहीसा वरमला होता. मी खूप दिवस शोधत होतो आजी. त्या दिवशी तिचं माझ्या रूमच्या बाहेर आलेली, पण त्याआधीच पिया आतमध्ये आली होती आणि वेटरने दरवाजा बंद केला. काही प्रूफ लागले आहेत माझ्या हातात, पण अजून मला काही डाऊट्स आहेत. असो, मी ते बघतो, त्याने शांतपणे सांगितलं. सध्या तरी त्याने मीनाक्षीचं नाव आजीला सांगितलेलं नव्हतं. तो सांगणारही नव्हता. ती मला आज घरी हवी, मी तिच्याशी. आजी बोलतच होत्या की कुणालने त्यांना मध्येच रोखलं. आजी, तिचं हे काही महत्त्वाचं आहे, मी करेन, तू मध्ये पडायचं नाहीस, कुणालने स्पष्टपणे शब्दात सांगितलं होतं. तू जे काही करशील त्याचा त्रास सुकन्याला सुद्धा होईल. शेवटी ती तिच्या भावाची मुलगी आहे हे लक्षात ठेव. आज पार्टी आहे, त्याआधीच ती मला घरी हवी. आजींनी सांगितलं तसं त्याने फक्त हुंकारा भरला. आजी, छोट्या काकींनी पियाला का सांगितले? I mean, तुला ही माहिती आहे, ती यात काही करू शकणार नाही. मग कुणालने पुन्हा विचारलं. तिला जे काही बोलायचं होतं ते मी बोलून झाले आहे, आजींनी सांगितलं. त्यांनाही ते आवडलं नव्हतंच आणि म्हणूनच त्यांना जेव्हा पियाकडून सिद्धीचं नाव समजलं होतं तेव्हा त्या तिकडे जाऊन तिला ओरडून सुद्धा आलेल्या होत्या. थोड्या वेळापूर्वी आजी रागात तिच्या रूममध्ये जात बोलल्या होत्या जे काही झालेलं आहे त्याबद्दल. आजी, आई तुम्ही इथे मला बोलवलं असतं तर मी आली असती, सिद्धी उभी राहतच बोलली. सिद्धी, आपल्या घरातले नियम मुलींसाठी आणि सुनांसाठी कधी बदललेत का? आजीने रागात तिला विचारलेला तो प्रश्न होता. आई, मला समजलं नाही, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? काही गोंधळून सिद्धीने पुन्हा एक आवाज प्रश्न विचारला. तारा आणि सिद्धीकडे सिद्धी इथे नाही आहेत, त्या त्यांच्या कामाला गेल्या आहेत, म्हणून नयन जेलमध्ये गेल्याचं आपण त्यांना सांगितलं नाही का? तर त्यांना तिकडे टेन्शन येईल. मग असं असताना तुझ्याकडून ही गोष्ट पियाला कशी समजली? ती यात काय करणार होती? आजींनी पुन्हा कडक आवाजात सांगितलं.
आणि विचारलं सुद्धा. सॉरी आजी, ते सिद्धी बोलतच होती की आजींनी पुन्हा तिला टोकलं. सिद्धी, तुला पुन्हा ही आठवण करून द्यायला पाहिजे का? या घरात सुना आणि मुली यांच्यात फरक केला जात नाही. जो नियम तारा आणि रिद्धी आणि स्नेहासाठी लागू होतो तोच नियम पियासाठी सुद्धा लागू होतो. सुनेची सर्व कर्तव्ये ती पार करते ते आणि ते केलंच पाहिजे असं असलं तरी वागणूक ही तशीच मिळणार जसं एका मुलीला मिळते, अगदी तशी. समजलं तुला? एकदा केलं आहेस, पुन्हा असं होता कामा नये. आजी पुन्हा रागातच म्हणाल्या. आजी, तिचा तुम्हाला फोन आलेला का? सिद्धीने गोंधळून विचारलं. हो, रडत होती ती नयनच्या काळजीने. तिकडेही ती घाबरलेली होती. आपल्या इथे हे असलं राजकारण चालूच असतं. पोलीस येतच असतात आणि मीडियासुद्धा. आपल्याला त्याची सवय आहे, तिला नाही. अजून ती नीटशी रुळली नाही आणि तू या असल्या गोष्टी तिला सांगत बसलीस तर अजून घाबरलेली ती. आजीने आता हळू आवाजात सिद्धीला समजावलं. सॉरी आजी, ते कुणाल मगाशी फोन उचलत नव्हता म्हणून मी तिला फोन लावला. आता निदान तिचा फोन तरी उचलेल. सिद्धी खाली मान घालूनच बोलू लागली होती. सिद्धी, कुणाल आपला मुलगा आहे. त्याच्याशी बोलायला आपल्याला ज्यावेळी पियाच्या मध्यस्थींची गरज भासेल ना, तेव्हा तो आपला मुलगा नाही तर फक्त आणि फक्त तो तिचा नवरा असेल, हे मात्र तू कायम लक्षात ठेव. त्याच्यावर जितका हक्क तिचा आहे तितकाच आपलासुद्धा आहे. त्यामुळे पुन्हा त्याच्याशी बोलण्यासाठी तिच्या मध्यस्थीची गरज लागली नाही पाहिजे. आणि अजून पियाला इथल्या वातावरणाची सवय नाही आणि सवय झाली असली तरी हे राजकारण जे इथे आहे ते तिला कळत नाही. त्यामुळे तिला काय आणि कितपत सांगायचं याचा विचार कर. जर आपण तारा आणि रिद्धीला नाही सांगत तर तिलासुद्धा नाही सांगायचं. अजून एक यातलं एकही शब्द मानव आणि माधवीसमोर नको आहे, समजलं तुला? त्यांना राजकारणाचे जे बाळकडू द्यायचे आहे ते मिळत आहेत. आजींनी पुन्हा कडक आवाजात सांगितलं. तसं मात्र सिद्धी त्यांना सॉरी बोलली. आजी त्यांच्या डोक्यावरचा पदर नीट करूनच तिकडून निघून गेल्या होत्या. मला ती संध्याकाळपर्यंत घरी हवी, आजींनी कडक शब्दात पुन्हा सांगितलं आणि फोन ठेवून दिला. आजी पण ना फुल डिटेक्टिव्ह आहे, सर्व तिला लगेचच समजतं. बरं, तिला नाही सांगितलं तरी सर्व बातम्या मात्र तिला लगेचच समजत असतात. माझ्यापेक्षा तिचं नेटवर्क पॉवरफुल आहे. आणि वरतून तिचा डायलॉग, हे केस उन्हात पांढरे नाहीच गेले. काय तो अभिमान आणि तिला तिच्या त्या पांढऱ्या केसांचा. स्वतःशीच विचार करत पुटपुटला आणि स्वतःच्याच वागण्याचं त्याला काहीसं हसूही आलं होतं. कारण पियाची सवय होती ती कोणीच नाही पटलं तरी त्याच्यावर स्पेशल कमेंट करायची. अगदी काहीच दिवसात त्याला ही सवय लागलेली. तिचा विचार येताच त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू आलं होतं. त्याने रात्रीच्या त्यांच्या खास तयारीसाठी कोणाला तरी फोनसुद्धा लावला होता. पिया, आज तू इतक्या लवकर कशी आली आहेस? हे बघ, हे ऑफिस आहे, पिकनिक स्पॉट नाही. कधीही या आणि कधी जा. राहुल चिडूनच बोलला. तिला ओरडण्याची तो एकही संधी सोडत नव्हता. नेमका आता प्रथमेशसुद्धा एका मीटिंगमध्ये बिझी होता, त्यामुळे तो मध्ये येणार नव्हता. ही संधी कशी तो सोडणार होता? तो त्याचं काम करत त्याच्या केबिनमध्ये बसलेला होता. तेव्हाच ती लवकर आल्याचं त्याला समजलं. तो म्हणून तिला ओरडायला आलेला होता. सॉरी सर, आज कॉलेजमधून लवकर आली आणि म्हणूनच मग इथे आली. पियाने खाली मान घालूनच सांगितलं. हे बघ, हे ऑफिस आहे, इथले काही नियम्स आहेत.
आणि कधीही येऊन जाऊन चालत नाही, समजलं? कुणाल सरांना समजलं तर तू आणि मी दोघेही कामातून जाऊ. राहुलने सांगताच रागातच सांगितलं. आता प्राचीकडून त्या मेजरमेंट्सचे माप घे आणि त्या मेजरमेंटवर डिझाईन बनवून दाखव. काल तुला सुचिताने दाखवल्या होत्या तशाच. काही वेगळं सुचतंय का ते बघ. आज संध्याकाळपर्यंत मला त्या डिझाईन्स हव्या आहेत. राहुलने सांगितलं आणि तो त्याच्या केबिनमध्ये निघून सुद्धा गेला. प्राची, राहुल सर बोलले तुझ्याकडून कसल्या मेजरमेंट्स आहेत? पिया लगेचच प्राचीकडून घेण्यासाठी निघून गेली. हो, हे घे. ए पिया, तुझी मजा आहे ना, म्हणजे प्रथमेश सर आणि कुणाल सर तुझ्याशी बोलतात ते. मी आज तुला बघितलं त्यांच्या केबिनमध्ये जाताना, काही वेळ तू तिकडेच होतीस. आमच्याशी ते कधीच बोलत नाही. मी 2 वर्ष झाली इथे काम करते. मला काही काम असेल तर राहुल सर नाही तर वीरेन सरच सांगतात. प्रथमेश सर सुद्धा तरी कधीतरीच बोलतात. प्राची उदास चेहरा करत बोलली. पियाने मात्र मनातच डोक्याला हातच मारून घेतला. अगं, मी त्या दोघांना इथे जॉईन होण्याआधीच ओळखते ना, म्हणून ते माझ्याशी बोलतात. पियाने स्मित हास्य करत सांगितलं. एकदा माझीसुद्धा ओळख करून दे ना, आणि त्यांनी यावेळी तरी प्रथमेश प्रमोशन मिळेल तर, नाही तर शीतल मॅडमचं सर्व क्रेडिट घेऊन जातात बघ. प्राचीन तोंड वाकडं करतच सांगितलं तसं पिया मनातच हसली. सर्व ठिकाणी होतं होतं तसंच इथे सुद्धा चालू असतं तर पुन्हा मनातच विचार चालू झाले होते तिच्या. ए पिया, तुझा बर्थडे एका दिवसासाठी हुकला ना गं. प्राची तिला सर्व असलेले मेजरमेंट फाईलमधून काढत देत बोलत होती. म्हणजे? पिया न समजून बोलली. म्हणजे 2 जानेवारी नाही तर न्यू इयर आणि हे एकत्र सेलिब्रेट झालं असतं ना. प्राचीने हसतच म्हटलं. नाही गं, उलट मजा येते ना. 3 दिवस कंटिन्यू सेलिब्रेशन चालू असतं माझं. पिया हसतच सांगितलं. मजा आहे. आता हे बघ, मेजरमेंट्स आहेत यात. प्राचीने तिला सगळं व्यवस्थित समजून सांगितलं आणि असलेल्या रिक्वायरमेंट थोडक्यात समजून सांगितल्या. पिया ते सर्व नीट डाऊट क्लिअर करून घेण्याचं काम करत होती. नयनला अटक झाल्याची बातमी पूर्ण मीडियामध्ये पसरली होती, पण त्यांच्या त्यात मोहिते कुटुंबाचे नाव अजिबात आलं नव्हतं. एव्हाना ही बातमी आजोबा आणि कमलेशपर्यंत सुद्धा जाऊन पोहोचली होती. कमलेशने आधी स्नेहाला फोन लावून तिथल्या परिस्थितीचा अंदाज घेतला आणि तिला जेलमधून सोडवण्यासाठी त्यांची ओळख वापरली होती. पण त्यांना ही बातमी मिळून ते पेपर बनवपर्यंत कोर्ट बंद होणार होतं, त्यामुळे त्याने थोडं टेन्शन आलेलं. पण ते त्यांची ओळख वापरून तिला आजच सोडवणार होते. तसं त्यांनी त्यांच्या वकिलाला कळवलं आणि पुढेचे पेपरसुद्धा रेडी केले. जेलमध्ये असलेली नयन मात्र तिकडेच रडत बसलेली. तिला तर पार्टीत नक्की काय झाले ते सुद्धा आठवत नव्हतं. त्यामुळे ती पुढे काय करणार होती आणि वकिलाला काय सांगणार होती हे तिलाच कळत नव्हतं. रडत होती आणि सोबतच तिकडे हजर असलेल्या पोलिसांना रिक्वेस्टसुद्धा करत होती. तिला मात्र तिचा फोन द्यावा, जेणेकरून तिला कोणाची तरी मदत मागता येईल आणि मोहिते कुटुंबाला कुटुंबातून कोणी अजून तिला सोडवायला कसे येईल याचा कसे आले नाही याचा सुद्धा ती विचार करत होती आणि मनातच त्या सर्वांना शिव्यासुद्धा घालत होती. पोलिसांना रिक्वेस्ट करून सुद्धा ते तिला फोन काही केला देत नव्हते. त्याचबरोबर तिचं काही ऐकून घेत सुद्धा नव्हते. तिचे वडीलसुद्धा अजून आलेले नव्हते की घरातलं कोणी तिला साधं भेटायला सुद्धा आलं नव्हतं. त्यामुळे ती गप्प तिकडे बसून होती. इथे कुणालने स्वतःहून कमलेशला फोन लावून तिला सोडवण्याची व्यवस्था केली, पण चेहऱ्यावर मात्र गूढ हसू होतं. आता त्या दोघी समोरून त्यांच्याकडे येत नाही तोपर्यंत त्यांचे प्रॉब्लेम फक्त आणि फक्त वाढणारच होते. मी काही या पार्टीला येणार नाही, तुम्हीच एन्जॉय करा, आजीने ठामपणे सांगितलं होतं. कारण संध्याकाळी पार्टी होती, सर्वच जण घरी आलेले होते. संध्याकाळी मोहिते कुटुंबातील नवीन पिढी हॉलमध्ये बसून मस्त मस्ती करत होते. आजीसुद्धा नवीन पिढीतच येते बरं का. <laughs> आजी, तुझं हे नेहमीच असतं, तू येणार नाही, तू येणार आहे समजलं, त्यात काय होतं तू आलीस तर, प्रथमेशने वैतागून बोललं. माझं काय काम तिकडे, आणि तुमच्या त्या पार्ट्या मला आवडत नाहीत, आजीने डोक्यावरचा पदर सरळ करत सांगितलं. हो, आणि तुझ्यामुळे मला या बिनडोक्याच्या डॉक्टरांसोबत नाचावं लागतं, प्रथमेशने रिद्धीकडे हात दाखवत तसं ती त्यांच्याकडे रागातच बघत होती. तुझ्यासारखी एखादी मोस्ट ब्युटिफुल पार्टनर मिळाली तर मलाही थोडंसं चान्स केल्याचा फील येईल ना. उगाच नाटकी चालू होती तुमची, डान्स तर करायचाच आहे. ओय जा तोंड धुवून ये. आणि तू तिला असं बोललेलं जर तिच्या बॉयफ्रेंडला कळलं ना तर तू खतम, फिनिश, समजलं ना, तारा मध्येच बोलली. यावेळी तर तू एकटाच बस रे, मी सुद्धा नाही नाचणार तुझ्यासोबत, बघच तू, ताराच्या पाठोपाठ रिद्धीसुद्धा बोलली. तिच्या बॉयफ्रेंडने तिला हिला फसवून लग्न केलं आहे, तो काही हिच्याकडे आता बघत नसतो. बघ अजून आला आहे का, प्रथमेशने रागातच आरामात सोफ्यावर बसतच बोलला होता. कोणी माझ्या गर्लफ्रेंडला काही बोलत आहे का? दरवाजातून एक रुबाबदार आवाज आला. पाठोपाठ कुणाल आणि त्याचबरोबर पियासुद्धा आत आले. दादा, हा तुझ्या गर्लफ्रेंडला पटवण्याचा प्रयत्न करतोय, रिद्धीने चोंबळेपणा केलाच. तसं कुणालने आजीकडे एक इशारा केला आणि नंतर त्याने स्नेहाकडे बघितलं. तिने इशाऱ्याने काहीतरी सांगितलं तसं रिलॅक्स होत कुणालने त्यांचा मोर्चा प्रथमेशकडे वळवला. प्रथमेश त्याची तालासुरातली हाक आली तसं प्रथमेश उठून नीट बसला होता. बघ बघ, तुझ्यासमोर कसा त्याच्या बायकोला घेऊन आला आहे आणि आता मला घाबरवतोय. त्याला घाबरवतोय की काय? ए, तू आज माझ्यासोबत डान्स करायचा आहेस, प्रथमेश शेर आवाज काढतच बोलला असला तरी तो किती घाबरला आहे हे समजतच होतं. बाकीचे तू तो अब गया अशा भावात नकारार्थी मान हलवत होते. पिया गालातच हसत किचनमध्ये पाणी आणायला गेलेली होती. मी लग्न करेन नाही तर काहीही करेन, तू मध्ये पडायचं नाही. ती माझी फक्त आणि फक्त गर्लफ्रेंड आहे आणि फक्त माझीच असेल. मी तिच्या नवऱ्याला त्या बाबतीत काही घाबरत नाही. तू कोण आला रे मध्ये बोलणारा? पाठूनच प्रथमेशची मानगोटी पकडतच कुणाल बोलला होता. नुकतंच पाणी घेऊन आलेल्या पियाच्या हातात लॅपटॉप बॅग दिलेली त्याने. यशोदा आजीचं नाव होतं. तू यांच्यासोबत नाचणार आहेस का? कपाळावर आट्या पाडत तो अगदी उदास चेहरा करून बोलत होता. पण त्याने असं आजीला नावाने बोललेलं ऐकून सर्वच गालात हसत होते.
आज कुणाल फुल मस्ती करण्याच्या मूडमध्ये होता, त्यामुळे आता अजूनच मजा येणार होती. त्यामुळे सर्वजणच खूप खुश होते. लॅपटॉप बॅग घेऊन रूममध्ये जाणाऱ्या पियाची सुद्धा पावलं थांबली होती. काहीसं आश्चर्याने तिने मागे वळून पाहिलं होतं, पण त्याचं मात्र तिच्याकडे लक्षच नव्हतं. प्रथमेशचं होतं. तीच तर होती त्याला आता वाचवायला. <laughs> बघितलंस वहिनी, हा तुझा नवरा तुला सोडून त्याच्या गर्लफ्रेंडसोबत डान्स करणार आहे, ते सुद्धा कपल डान्स. अगदीच वाढवून सांगावं तसं तो सांगू लागला होता. ओ, आता वहिनीसोबत कोण डान्स करणार? कार्तिक आणि केतनने वाढवणी लावलीच. प्रथमेश दादा, मी तुमच्यासोबत डान्स करेन, पियाने खांदे उडवतच सांगितलं. तसं कुणालने एक भुवई उंचावून पियाकडे बघितलं. तिने सुद्धा भुवई उडवूनच त्याला चिडवलं होतं. ए, अजिबात नाही या वहिनी, आज तू माझ्यासोबत डान्स करणार आहेस. नेहमी काय प्रथमेशसोबत त्या दिवशी ऑफिसमध्ये पार्टी होती तेव्हा तू त्याच्यासोबत डान्स केलास ना, आज माझ्यासोबत. केतनने त्याची नाराजी प्रथमेशसमोर व्यक्त केली होती. जळला लगेचच, प्रथमेश बोलला. कुणालच्या हातून आपली मानगुटी सोडून कसाबसा त्याच्यापासून थोडंसं अंतर ठेवून तो बसलेला होता. आता त्याला भीतीच तशी वाटत होती. तुम्ही बसा भांडत, मी कायासोबत डान्स करणार आहे, कार्तिक बोलला. तसं प्रथमेश लगेच शांत झाला होता, पण लगेचच त्याने स्वतःला सुद्धा सावरलं होतं. त्याला माहिती होतं आता काय बोलावं, यानं तर कायाचं नाव घेतलेलं आहे. त्यांचं भांडण झाल्यापासून ते दोघेही एकमेकांशी खूप दिवस झाले बोललेच नव्हते. एक केतन, वहिनी बोलेल ना रे तू, बोललं ना ती माझ्यासोबत डान्स करेल तर मी तिच्यासोबत डान्स करणार आहे, प्रथमेशने सांगितलं. पियाचं काही आज संपायचं नाही, तू जा फ्रेश होणे, गीता समोसे बनवते, आजींनी सांगितलं. आणि तुम्ही कोणी काही बोलायचं नाही, आज मी माझ्या बॉयफ्रेंडसोबत डान्स करणार आहे, आजींनी कुणालकडे पाहतच बघून सांगितलं होतं. तसं त्याने तिचे दोन्ही गाल ओढूनच तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेला होता. मुद्दाम आजीच्या बाजूला बसलेल्या प्रथमेशला तिथून ढकलून ढकलून हलवत होतं त्याने. कुणाल इतका मोठा झालास तरी कसा भांडतोयस रे तू, सुकन्याताई तिकडे येतच बोलल्या. मोठी मॉम, तूच ओरड्याला बघ कसा पायांनी सुद्धा मला मारतोय, प्रथमेश नाटकी रडतच म्हणला. ओ ले माझ्या सोन्या बाबू, लागलं का तुला? स्नेहा नाटकीपणाने बोलली. तसं प्रथमेशने तिच्याकडे रागातच बघू लागला. सख्खे कोण नि चुलत कोण काहीच कळत नव्हतं. सगळेच एकत्र आणि सगळेच विरोधात अशी काहीशी मस्ती चालू होती त्यांची, आणि ती नेहमीच असायची. गप ग तू दादाची चमचे, प्रथमेशने तिला डोळे दाखवतच ओरडा द्यायचं ठरवलेलं होतं. काय बोललास? पुन्हा बायाने थोडंसं ढकलतच पुन्हा कुणाल बोलला. याचं काही होऊ शकत नाही, सुकन्याताईने नकारार्थीच मान हलवून तिथून त्यांनी पळ काढला. ए दादा, वहिनीचा बर्थडे आहे ना, काय करायचं? पिया तिकडे नाही हे बघून कार्तिकने विचारलंय. रात्री 12ला केक कट करू, मस्त सरप्राईज देऊ, रिद्धी बोलली. ती रात्री इथे नाहीये, जे काही करायचं असेल ते संध्याकाळी प्लॅन करा. इलेक्शन आलं आहे त्यामुळे जास्त ग्रँड करता येणार नाही, आणि लक्षात ठेवा, कुणालने आठवण करून दिली तसं सर्वच खट्टू झाले. इलेक्शन आलं म्हणजे सर्व मीडियाचं लक्ष यांच्या बारीक सारीक गोष्टीवर लागून राहायचं, त्यामुळे घरात अशी ग्रँड पार्टी या वेळेत करता येणार नाही.
या वेळेत नेहमी घरात छोटंसं सेलिब्रेशन आणि बाहेर फ्रेंड सर्कलमध्ये पार्टी असंच काहीसं त्यांचं फिक्स असायचं. आताही तेच करावं लागणार होतं. दादा, कुठे घेऊन जाणार आहेस तिला? कार्तिकचा काहीसा मिश्किल प्रश्न आणि मागे तालासुरात सर्वांचं ओरडणं बघून कुणालने एक सुस्कारा सोडला. जाऊन आलो की सांगेन, आता तो टॉपिक बंद. पियाला रूमच्या बाहेर आलेलं बघून कुणालने वरती नजर करत सांगितलं तसं सर्वांनी तो टॉपिक बंद केला. ए वहिनी, बस ना. पिया आली तसं ताराने तिला जागा करून देतच सांगितलं. नाही, मी किचनमध्ये जाते, तुम्ही बसा. ती हसतच बोलली आणि किचनमध्ये निघून गेली. समोसे आले तसे सर्वच त्याच्यावर ताव मारून खात होते. कुणाल, आजी त्यांच्या रूममध्ये जाते बोलूया. आलो. कुणालसुद्धा माहीत होतं आजी कशाला बोलवत आहेत, म्हणून तो सुद्धा लगेचच बोलला. केतन, पार्टीची तयारी नीट झाली का बघ. मीडिया इथे अजिबात फिरकायला सुद्धा नको आहे. कुणालने जाता जाता केतनला सांगितलं तसं त्याने होकारातच मान हलवली आणि आजीच्या रूममध्ये तो निघून गेला. आजीच्या रूममध्ये जाता दोघांच्या चेहऱ्यावरचे मस्तीचे भाव जाऊन सिरियस भाव आले होते. नयनला आज सोडलं असलंच तर पुन्हा जेलमध्ये जावं लागणार आहे का? आजींनी कडक आवाजात विचारलं. तिच्यासाठी मी कोणा दुसऱ्याचा जीव घेऊ इच्छित नाही. तिने अटॅक केला होता पण तो वाचला आहे, सो तिला पुन्हा जेलमध्ये जावं लागणार नाही, कुणालने सांगितलं. मग तू आता तिला काय करणार आहेस? आजींनी पुन्हा पुढे विचारलं. जर ती या घरात राहिली आणि पुन्हा माझ्यासमोर आली तर तिचं काय करेन हे मला माहिती नाही, कुणालने अगदी शांतपणे सांगितलं. आणि जर ती इथून गेली तर तू तिला काही करणार नाहीस का? आजींनी एक भुवई उंचावून विचारलं. तुझी आजी आहे मी, तुला पुरता ओळखून आहे. असेच काहीसे भाव त्याच्या डोळ्यात होते तर त्याच्या प्रश्नाने तो मात्र निरुत्तर झालेला होता. तिला मारणार नाही मी, कुणाल पुन्हा शांतपणे बोलला. तू तिला मारणार नाहीस हे मला माहीत आहे, पण तिचं काय करणार आहेस हे मी विचारलेलं आहे, आजींनी पुन्हा एकदा विचारलं. आजी प्लीज, तुलाही माहीत आहे या प्रश्नाचं उत्तर मी तुला नाही देणार, तरीही का विचारतेस? त्यानं काहीसं चिडून विचारलं. आज पियाची काय अवस्था झाली होती ते तुला माहिती? आजींनी पुढे विचारलं तसं त्याची होकारातच मान हलली. तिला समजलं नयनला पुन्हा त्रास झाला आहे तर तिला पुन्हा असला काही त्रास होईल हे लक्षात ठेव. तिला हे सर्व नाही माहिती आणि हे सर्व तिच्या समजण्याच्या पलीकडे आहे. आजींचे त्याच्याकडे रोखून बघतच समजावणे सुरू होते. पुन्हा तिला त्याचा काही त्रास होणार नाही याची मी काळजी घेईन आजी, कुणालने सांगितलं. पण तू नयनला माफ करणार नाही? आजीने विचारलं. तिला एकदा सोडून द्यायचं म्हणजे पुन्हा ती काही प्लॅन करणार आणि आता तिचं टार्गेट पिया असणार आहे. मग मी पियाच्या मागे तिची काळजी करत फिरणार का? तिला या सर्वांपासून वाचवत बसू का आणि त्यात माझा वेळ वाया घालवायचा असं तुझं म्हणणं आहे का? कुणालने शांतपणे विचारलं तसं आजीने मात्र एक सुस्काराच सोडला. आजी, रोज रोज तेच करायला मला इतका वेळ नाही आहे आणि त्याहीपेक्षा खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या मी करू शकतो, ज्या पिया करू शकते. त्यामुळे एकदाच फुल अँड फायनल. अजून काही? कुणालने काहीसं चिडून पण आवाजात संयम ठेवून सांगितलं. जर तुला खरंच असं वाटत असेल की मी तिला काही करू नये तर ती इथून शक्य तितक्या लांब जाणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून तिथे पोहोचू शकत नाही. आणि पुन्हा जर ती इथे माझ्यापर्यंत आणि पियापर्यंत पोहोचली तर तिचं काही खरं नाही. अगदीच नाव जरी इथंपर्यंत पोहोचलं तरीसुद्धा तो तिच्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल.
तर प्रेक्षकांनो, हा होता कथेचा एक भाग. या कथेचे सर्व भाग खूप सुंदर आहे, कथा इंटरेस्टिंग आहे, फुल धमाल होणार आहे. त्याचबरोबर आता 3 दिवस सलग सेलिब्रेशन असणार आहे. काय काय सेलिब्रेशन असणार आहे, पिया कुणाल कुठे जाणार आहेत हे सुद्धा आपल्याला नेक्स्ट पार्टमध्ये जाणून घ्यायचं आहे, पाहायचं आहे. त्याकरिता तुम्ही आपलं Jhep Marathi YouTube channel subscribe करा. चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही दिलेल्या कथेचं नाव किती सुंदर आहे आणि त्याचबरोबर ही कथा एन्जॉय करा. भेटूयात कथेच्या नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.